हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय श्रीराम. बघू शकता मित्रांनो, शेवटच्या दिवशी खासदार उन्मेषजी पाटील यांनी भोजनाचा आनंद घेतला मित्रांनो. शिवभोजनाचा यांनी आनंद घेतला. बघू शकता मित्रांनो, खासदार उन्मेषजी पाटील आणि महाशिवपुराण चाळीसगाव कथेचे आयोजक खासदार उन्मेषजी पाटील यांनी घेतला शिवभोजनाचा आनंद. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका.
बॅटरीच्या गाड्या दिली बघा.
बाजूला ते आरोचं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे, पिण्यासाठी योग्य आहे. त्या पाण्याचा वापर करा, पाण्याचा वापर जपून करा, पाणी सांडू नका. वाडा पुन्हा नम्र विनंती, ज्यांना जेवढं लागत असेल तेवढंच द्या, जास्तीचं देऊ नका. अन्न वाया जात आहे, अन्न पूर्ण ब्रह्म आहे. दोन वेळेस जास्त द्या, परंतु वाया जाईल अशा पद्धतीने देऊ नका. डाव्या उजव्या बाजूला स्वच्छता केलेली आहे.